महाराष्ट्र राज्याचे नेते, बहुजन हृदय सम्राट माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गोपीचंद पडळकर युवा मंच जत, माननीय डॉक्टर रवींद्र आरळी, माननीय आर के पाटील, माननीय चंद्रशेखर गोबी, माननीय जालिंदर हनुमाने, माननीय किरण पाटील, माननीय सरदार पाटील, माननीय तमा कुळाळ, युवा नेते माननीय संजय अण्णा तेली, समस्त गोपीचंद पडळकर युवा मंच जत. महाराष्ट्र राज्याचे नेते, बहुजन हृदय सम्राट माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते माननीय संजय अण्णा तेली, लोकनियुक्त सरपंच उमदी माननीय दुंडाप्पा मल्लिकार्जुन तेली, तेली परिवार उमदी, संजय अण्णा तेली युथ फाउंडेशन उमदी, तालुका जत. महाराष्ट्र राज्याचे नेते, बहुजन हृदय सम्राट माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते माननीय संजय अण्णा तेली. श्री बसवेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था उमदी, चेअरमन माननीय मल्लिकार्जुन सुरगोंड. श्री बसवेश्वर कृषी सेवा केंद्र उमदी, प्रोप्रायटर राजकुमार तेली. श्री साई ऑटोमोबाईल्स, प्रोप्रायटर सचिन तेली, समस्त तेली परिवार उमदी, तालुका जत.